यानंतर राज्यातल्या घडामोडींकडे वळूया. उल्हासनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मशाल रॅली काढण्यात आली. राज्यात महिलांवर वाढत्या अत्याचाराच्या घटनांचा निषेध करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगरमधील जिजामाता उद्यानापासून श्रीराम चौकामार्गे कल्याण पूर्वेच्या ड प्रभागापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये नवदुर्गांच्या रूपात महिला सहभागी झाल्या होत्या. या महिलांनी हाती मशाल घेत राज्यातील वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनांचा निषेध केला. या रॅलीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
राज्यात महिलांवर होत असलेल्या वाढत्या अत्याचाराच्या विरोधात उल्हासनगरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटानं मशाल रॅली काढलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्या हातात मशाल घेऊन देवीच्या रूपांमध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. उल्हासनगरमधले उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि आम्हाला फुकटचं रेशन नको, अत्याचारांना करा कडक शासन, त्याचप्रमाणे नारी आता अबला नाही, संघर्ष आमचा चालू राही, पंधराशे रुपये आम्हाला नको, अशा पद्धतीचे फलक जे आहेत ते या सर्व महिलांच्या हातामध्ये आहेत. आपल्यासोबत धनंजय बोडारे आहेत. काय नेमकं कारण आहे हा ही जी रॅली आहे मशाल रॅली काढण्याचं?
आपण पाहिलं असेल की या महाराष्ट्रामध्ये वारंवार महिलांवर अत्याचार होतात. बदलापूरचा प्रकार असेल, स कोल्हापूरचा असेल, पुण्याचा असेल, शिळफाट्याचा असेल. आता हाईट म्हणजे परवा विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये एक सकाळी सकाळी ड्युटीवर असलेली महिला कॉन्स्टेबल, तिच्यावर एक गंजेडी नशेडी येतो दा आणि तो तिच्यावर गळ्यावर वार करतो. म्हणजे या दिवसेंदिवस या घटना वाढत झाले, पोलीससुद्धा सुरक्षित नाही जे आमचे संरक्षण करतात. शासन पंधराशे रुपये देते, पण आमच्या महिला सांगतात की आम्हाला राशन नको, पंधराशे रुपये आम्हाला सुरक्षित हवी. अशा प्रकारची परिस्थिती या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस दिवसेंदिवस कायदा आणि सुव्यवस्था बिकट बिकट झालेली आहे. कालच या उल्हासनगरमध्ये असं सितारा लॉजवर एक अशी बातमी की ठाण्याच्या क्राईम ब्रँचने सितारा ब्रँच सितारा लॉजवर रेड टाकली आणि थायलंडवरून आलेल्या मुली त्यांच्यावर जबरदस्तीने इथं या ठिकाणी वेश्यावृत्ती का व्यवसाय कर करवत घेत होता. एक लाजीरवाणी गोष्ट की इथल्या या ठिकाणचे पोलीस करतायत काय? इथं ही सी I D किंवा इथं यांचा गोपनीय खाता आहे की नाही, अशी परिस्थिती झाली आहे. दिवसेंदिवस दिवसेंदिवस म्हणजे रस्त्यावर, शाळेमध्ये, कुठे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही. अशा शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आजचा मशाल मोर्चा, महिला महिलांचा मशाल मोर्चा आहे. आज नवरात्रोत्सव आहे. महिषासूर मर्दिनी या दैत्यांचा नाश करण्यासाठी आता महिलांनीच आपल्या हाती शस्त्र घ्यावे अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. नवरात्रीचा उत्सव चालू आहे. महिषासूरचा महिषासुराचा वध करण्यासाठी आता महिलाच सबला झालेल्या आहेत अशा प्रकारचा. आणि त्या महिलांना आत्मसन्मान मिळवण्यासाठी, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी महिलांना महिलांची एक मशाल रॅली जे एक प्रगतीचं प्रतीक आहे, अंधाराचं प्रकाश प्रकाशाचं प्रतीक आहे. अशी मशाल महिलांनी हाती घेतलेली आहे. नक्कीच या महाराष्ट्रामध्ये बदल होईल आणि महिला या मशाल घरोघरी पेटवतील.
निश्चित तर महाराष्ट्रामध्ये आता महिला घरोघरी मशाल पेटवतील आणि महिला आता अबला राहिलेल्या नाहीत हा संदेश देण्यासाठी व महिलांवर होत असलेले वाढते अत्याचार जे आहेत त्याचा निषेध करण्यासाठी उल्हासनगरमध्ये ही रॅली काढण्यात आली आहे. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ulhasnagar.
महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध करण्यासाठी ठाकरे गटाकडून उल्हासनगरमध्ये ही मशाल रॅली काढण्यात आली होती. यामध्ये काही महिला या दुर्गांच्या रूपामध्ये वेशभूषेमध्ये उपस्थित होत्या. त्यांनी हातात मशाल घेतली होती. ही रॅली उल्हासनगरपासून कल्याण पूर्वेच्या ड प्रभागापर्यंत काढण्यात आली होती. मोठ्या संख्येनं ठाकरे गटाचे कार्यकर्ते या मशाल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघाली. जिजामाता उद्यानापासून श्रीराम चौकामार्गे कल्याण पूर्वेच्या ड प्रभागापर्यंत ही रॅली काढण्यात आली. राज्यात महिला अत्याचाराच्या घटना वाढत असून राज्य सरकार त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला. आम्हाला पंधराशे रुपये नको तर सुरक्षा हवी अशी मागणी या रॅलीच्या माध्यमातून ठाकरे गटानं केली.